2023चा पेपर बघतोय आपण GS2चा. सो यातले आपण पहिले 25 प्रश्न बघितलेले आहेत. पुढचं बघूया. खालील उच्च न्यायालयांचा त्यांच्या स्थापनेपासून चढत्या क्रमाने क्रम लावायचा आहे. Arrange the following high courts in the increasing order of their establishment. So Kerala, Delhi, Guwahati, Patna याच्यामध्ये सगळ्यात आधी काय झाले तर पटना झाले 1916चं आहे सगळ्यात आधी बघा 1916 या कम्पेअर टू. गुवाहाटी 1948 आहे, केरळ 1958, दिल्ली 1968. इथं तुम्हाला बाकीचे माहीत जरी नसते, फक्त पटना जरी माहीत असतं 1916 तरी उत्तर येते, कारण बघा पटना ऑप्शन फक्त तुम्हाला इथंच आहे, म्हणजे काहीच नव्हतं, फक्त पटना. दिल्लीचा अंदाज लावू शकता की बाबा ह्यात कम्पेअर टू हे तिन्ही दिल्ली उशिरा झाली असतील नाही का. सो तुम्ही दिल्ली लास्टला घेतलं तरी तुमचं उत्तर बघा काय येतं आहे. फक्त तुमचे इथं लास्टला जर घेतलं दिल्ली तर तुमचे हां दोन ऑप्शन तर उरत आहे, ठीक आहे, दोन राहतात इथं. सो तुम्हाला क आणि डमध्ये खेळावं लागेल किंवा गुवाहाटी आधी झालं आहे का पटना आधी झालं आहे. ओके, सो दिल्ली तुम्ही नंतर घेऊन दोन उडत आहेत, पण पटना माहीत असेल तर तुम्हाला काय कॉम्पिटिशन्स नाही, डायरेक्ट उत्तरच निघते. 27, भारतीय संविधानाच्या अनुसूची 8मध्ये पुढीलपैकी कोणत्या भाषांचा समावेश, हे पाठच पाहिजे, याला काय हेच नाही, एक्सक्यूजच नाही आहे. सो उर्दू आहे लक्षात ठेवा, ठीक आहे, उर्दू आहे आणि इंग्रजी तुम्ही उडवली तर उत्तर येते तुमचं. सो उर्दू घेतली तुम्ही ई, ओके, इंग्रजी उडवली, क उडवला, बघा हा क उडवला, हा क उडवला, उर्दू घेतली, उत्तर आलं. ओके, बाकी अ ब तर मणिपुरी नेपाळी आपण करतोच की ज्या याच्यामुळे आलेत, आणि आपल्याला आता कंबाईनला पण विचारलं होतं वाटतं मणिपुरी नेपाळी. सो ह्या ज्या आहेत तुमच्या 71व्या घटनादुरुस्तीने आलेल्या आहेत. टोटल तुमच्या 22 भाषा आहेत, आसामीज, बेंगॉली, गुजराती, हिंदी, कन्नडा, काश्मीरी, कोकणी, मल्याळम, मणिपुरी, मराठी, नेपाळी, ओरिया, पंजाबी, संस्कृत, सिंधी, तामिळ, तेलुगू, उर्दू, बोडो, संथाली, मैथिली, डोगरी. इनिशियली किती होत्या? 14 होत्या, 8 नंतर 8 ॲड झालेले आहेत, तर टोटल 22 आहेत आपल्या 8व्या शेड्यूलमध्ये. 27 झालं. 28 बघा, राज्यपालांसंबंधित पुढील विधानांपैकी कोणती विधाने योग्य आहेत? राज्यपालाला राजनैतिक अधिकार आहेत का नाहीत? राजनैतिक अधिकार म्हणजे डिप्लोमॅटिक पॉवर्स, तर बरोबर आहे, नाही आहेत. ते कोणाला आहेत तर आपल्या प्रेसिडेंटला आहेत डिप्लोमॅटिक पॉवर्स, फॉरेन ट्रिटीज वगैरे साईन करताना ते तिथं त्यांना ते अधिकार आहेत. ओके, नेगोशिएट वगैरे ते करू शकतात. सो प्रेसिडेंटला आहेत ते अधिकार, राज्यपालांना नाही आहेत. सो बरोबर आहे. त्यांना लष्करी अधिकार नसतात, म्हणजे he she has no military powers, बरोबर आहे. हे पण लष्करी अधिकार कोणाला असतं तर हे पण तुमच्या आपल्या प्रेसिडेंटलाच असतात नाही का, तो सुप्रीम कमांडर वगैरे असतो. सो तुमचं अ आणि ब बरोबर आहे. क, त्यांना राज्याच्या उच्च न्यायालयातील न्यायाधीशांना नियुक्त करण्याचे अधिकार नसतात. ओके, सो इथं पण बरोबर आहे. हे कोण तुमचं नियुक्त करते तर हे तुमचं राष्ट्रपतीच नियुक्त करतो. हे सगळं राष्ट्रपतीचेच कार्य आहेत. उच्च न्यायालयातील न्यायाधीशांची करा इथं, न्यायाधीशांची नियुक्ती राष्ट्रपती करतात. सो उत्तर आहे तुमचं ABC. 29 बघा, अनुच्छेद 51A म्हणजेच तुमची मूलभूत कर्तव्ये फंडामेंटल ड्युटीज नमूद करण्यात आली आहेत आणि ती मानवी हक्काच्या जागतिक जाहीरनाम्याच्या डॅश डॅशशी सुसंगत आहेत. सो काय आहे कलम 29(1), 1 28(1), 30(1), 27(1). उत्तर काय आहे 29(1). प्रत्येक व्यक्तीची समाजाप्रती काही कर्तव्ये असतात. सो हे तुमचं Universal Declaration of Human Rights UDHR जे आहे त्यातलं कलम आपल्या फंडामेंटल ड्युटीशी मॅच होतं नाही का. म्हणजे तिकडं पण फंडामेंटल ड्युटी सांगितल्यात ह्या कलमामध्ये 29(1)मध्ये आणि आपले तर 51Aमध्ये दिलेच आहेत. टोटल आपले 11 फंडामेंटल ड्युटीज आहेत. सो हे लक्षात ठेवा 29(1) UDHRचं. 30, अंदमान निकोबार बेटे पुढीलपैकी कोणत्या उच्च न्यायालयाच्या प्रादेशिक अधिकार क्षेत्रात येतात? Andaman Nicobar Islands come under territorial jurisdiction of which High Court? So काय आहे कलकत्ता. कलकत्ता हायकोर्टमध्ये ते आलेलं आहे. अंदमान निकोबार कधीपासून आले ते? 2 मे 1950पासून. ठीक आहे, फक्त इयर लक्षात ठेवा, 1950पासून ते कलकत्ताच्या ज्युरिस्डिक्शनमध्ये आहे. त्यांचं काय स्वतःचं असं काय हायकोर्टचा वगैरे काय विषय असा नाही आहे त्यांचा. 31 बघा, 31, दिल्ली संदर्भातील पुढील विधानांपैकी कोणती विधाने योग्य आहेत? आता भारतीय संविधानाच्या परिशिष्ट 1मध्ये दिल्लीचा समावेश केंद्रशासित प्रदेशांमध्ये करण्यात आला आहे. Delhi has been mention in the list of the union territories in schedule 1 of the Indian. माहिती आहे आपल्याला शेड्यूल 1मध्ये काय सांगितलेलं आहे सगळं आपलं, सगळे स्टेट्स आपल्या भारतात जेवढे राज्य आहेत आणि काय युनियन टेरिटरी हे सगळे सांगितले तिथं मेन्शन केलं. सो पहिलं तर बरोबर आहे. सेकंड, दिल्लीला स्वतःचे विधिमंडळ, ऑब्व्हियसली आता इलेक्शन झाले, आता कोणत्या तरी महिलेला मुख्यमंत्री केले बघा. सो ए आणि बी बरोबर आहे. क, दिल्लीच्या विधिमंडळाला सार्वजनिक सुव्यवस्था, पोलीस, जमीन म्हणजेच काय public order, police and land याविषयी कायदे करण्याचा अधिकार नाही. सो हे सुद्धा बरोबर आहे, कारण ते मेनच त्यांची पॉवर काढून घेतले त्यांनी तिथं नाही का, सार्वजनिक सुव्यवस्था, पोलीस आणि जमीन. सो त्याच्यामुळं हे पण बरोबर आहे, सगळं बरोबर आहे. तुमचे तिन्ही ऑप्शन करेक्ट आहेत, ABC त्याचं उत्तर आहे. बेसिक पॉलिटी आहे. 32, 27 जानेवारी 2014 रोजीच्या अधिसूचनेद्वारे कोणत्या धर्माला आणखी एक अल्पसंख्याक समुदाय म्हणून अधिसूचित करण्यात आले? By notification dated 27 January 2014 which religion was notified as another minority community? So काय आहे तर तुमचं जैन उत्तर आहे. ओके, 2014ला. बाकीचे बघून घ्या आता.
हे थोडं वाचतो फक्त. अल्पसंख्याकांची नेमकी व्याख्या संविधानाच्या 29-30मध्ये केलेली नाही. याच्यावर पण आयोगाने प्रश्न विचारला की मायनॉरिटीची डेफिनेशन सांगितले का, तर नाही सांगितलेली, बरोबर, हे लक्षात ठेवा. नागरिकांचा गट असे म्हटल्यामुळे त्यांचा अन्वयार्थ वेगवेगळा लावला जाऊ शकतो. सर्वोच्च न्यायालयाने वेगवेगळ्या खटल्यामध्ये त्याचा व्यापक अर्थ स्पष्ट केला आहे. मात्र या संदर्भात अधिक स्पष्टता आली ती कधी 1992मध्ये आलेली. यावर्षी अल्पसंख्याकांसाठीचा राष्ट्रीय आयोग कायदा संमत झाला आणि त्यानुसार आयोग स्थापन करण्यात आला. या आयोगाने 5 धार्मिक समूहांना दर्जा दिला अल्पसंख्याकांचा. कोणते? मुस्लिम, ख्रिश्चन, शीख, बौद्ध, पारशी, हे 5. आणि मग 2014मध्ये जैनला ॲड केलेलं आहे. सो लक्षात ठेवा. 33, संविधान सभेबाबत योग्य विधान ओळखा. कॅबिनेट मिशन योजनेद्वारे निर्माण केलेल्या योजनेअंतर्गत नोव्हेंबर 1946मध्ये संविधान सभेची स्थापना करण्यात आली. बरोबर आहे, 1946. ओके, आपण हे हिस्ट्रीमध्ये पण वाचतो, मॉडर्न हिस्ट्रीमध्ये. सो बी, प्रत्येक ब्रिटिश प्रांतात वाटप केलेल्या जागा 4 मुख्य समुदाय म्हणजेच मुस्लिम, शीख, दलित, सर्वसाधारण लोकसंख्येच्या प्रमाणात विभागल्या जाणार होत्या. बरोबर आहे का नाही? हे कसं होतं तर हे होतं शीख, मुस्लिम आणि सर्वसाधारण अशी विभागणी होती. तिथं काय दिले? 4, मुस्लिम, शीख, दलित, दलित नव्हते, ठीक आहे, शीख, मुस्लिम आणि सर्वसाधारण असं होतं. त्याच्यामुळे तुमचं सेकंड स्टेटमेंट रॉंग होते. ए फक्त बरोबर आहे, तुमचं उत्तर येईल 1. 34 बघा, भारतीय राज्यघटनेतील मूलभूत कर्तव्यांशी संबंधित खालीलपैकी कोणती विधाने चुकीची आहेत? आता मूलभूत कर्तव्य, फंडामेंटल ड्युटीज. मूलभूत कर्तव्यांची कल्पना आपण रशियाच्या म्हणजे पूर्वीचे सोव्हिएत युनियन राज्यघटनेपासून प्रेरित आहे. बरोबर आहे का हे वाक्य? पुढं, स्वर्णसिंग समितीच्या शिफारशीनुसार 42व्या घटनादुरुस्ती कायदा 1978द्वारे घटनेच्या भाग 4A मध्ये हे समाविष्ट करण्यात आले. बरोबर आहे का नाही? का 1978 नाही, आयोगाने बरंच वेळा 1976, 78 असं चुकवलं आहे. सो इयर लक्षात ठेवायचं. आपण हे वाचतो, 42 वाचतो, आपण हे वाचतो, घाईघाईमध्ये आपण हे सोडून देतो नाही का. सो बघा त्यांनी कुठं फसवलं आहे. थर्ड, 86व्या घटनादुरुस्ती कायदा 2002द्वारे आणखी एक कर्तव्य जोडण्यात आले. So another duty was added by 86th amendment. So काय येते की बाबा पॅरेंट्सनी नाही का, पालकांनी त्या 6 ते 14 वर्ष वयाच्या मुलांची शिक्षणाची सोय करणे नाही का, ते त्यांचं कर्तव्य आहे. Okay, so duty of parents to provide education to 16 to their child of 6 to 14 age. So ही 86वी आलेली आहे. सर्व 11 मूलभूत कर्तव्य राज्यघटनेच्या 51A मध्ये सूचीबद्ध आहेत. Okay, all the 11 fundamental duties are listed in article 51A of the constitution. So तुमचं उत्तर काय याच्यामध्ये अयोग्य विचारलेलं असल्यामुळे हे सेकंडवालं उत्तर आहे. 35, अनुसूची 1 संदर्भात मूळ संविधानातील भारतीय प्रदेशांच्या तरतुदी संदर्भात पुढील विधानांपैकी कोणती विधाने योग्य आहेत?
Which of the following statements about territory of India in original constitution schedule 1 are correct? मूळ भारतीय संविधानात राज्यांचे वर्गीकरण अ ब क अशा तीन गटात. अ ब क केले का नाही, कसं केले तर अ ब क ड, चार गट आहेत, लक्षात ठेवा. 4, okay, there are 4 parts not 3 parts, A B C D. So अ उडला, तुमचा अ उडला तर बघा अ उडला, अ उडला, अ उडला, इथं राहिलं फक्त ब आणि क. चौथ्या गटात दोन प्रदेशांचा, आता बघा एक तर इथं म्हणतात तीनच गट आहे, इथं परत म्हणतात चौथ्या गटात. सो ॲक्च्युली हे तर रॉंगच आहे, चौथा गट आहे बरोबर आहे, पण दोन प्रदेश आहेत का नाही, तिथं फक्त एकच प्रदेश आहे, कोणता, अंदमान निकोबार बेटे. सो त्याच्यामुळे तुमचा ब पण उडला, तुमचं डायरेक्ट इथं प्रश्नच रद्द झाला आहे, ऑप्शनच राहिला नाही खाली. ड गटामध्ये जम्मू काश्मीरचा समावेश करण्यात आला, तर हे पण रॉंग आहे. जम्मू काश्मीरचा समावेश कशामध्ये होता तर ब गटामध्ये होता, त्याच्यामुळं सगळेच रॉंग आहेत तुमचे. इथं अयोग्य जर टाकलं असतं तर मग तुमचं उत्तर आलं असतं अ ब क. नेक्स्ट बघा 36, निवडणूक पूर्व मत चाचण्यावर प्रतिबंध 2009. इलेक्ट्रॉनिक प्रसार माध्यमांमध्ये वेळेचे वितरण म्हणजेच काय, allocation of time on electronic media, काय त्याचं 2003. ओके, या सगळ्या इलेक्टोरल रिफॉर्म्स आहेत, निवडणूक सुधारणा. मतदाता सूचीमध्ये ऑनलाईन नोंदणी म्हणजेच online enrolment in the electoral roll, हे कधी आहे 2013. आणि निवडणूक रोख्यांचा प्रारंभ आहे जे आता सुप्रीम कोर्टने स्ट्रक डाऊन केलं बघा आता मागच्या वर्षी इलेक्शनच्या आधी. सो हे कधीच तुमचं 2018, हे लेटेस्ट, हे जर तुम्हाला माहीत असेल बेसिक, हे जर तुम्ही घेतलं लेटेस्ट डचं 1 जर घेतलं तर तुमचे दोन ऑप्शन उडतात इथं, हा वाला उडतो आणि हा वाला उडतो, हे दोन राहतात, या दोनमध्ये तुमचं उत्तर आहे. सो उत्तर आहे तुमचं सेकंड की बाबा 2 3 4 1. 37 बघा, आता हा एकदम हातातला मार्क, कॉमन सेन्स, काहीच माहीत नाही तरी पण अटेम्प्ट करू शकता. आधुनिक समाज माध्यमासंदर्भात खालील विधानामधून चूक बरोबर ओळखायचं. Okay, identify the correct incorrect statement from the following statements the context of modern social media. आता स्वायत्तता हे आधुनिक समाज माध्यमाचे वैशिष्ट्य नाही म्हणतात ते. Autonomy is not a feature of modern social media, असं होईल का? आता एवढं सोशल मीडिया कोणाला काय वाटेल ते काही पण करतात नाही का, एवढं ऑटोनॉमी आहेच आहे ना, स्वायत्तता आहेच आहे. सो हे तुम्ही उडवलं, ठीक आहे, अचूक केलं तुम्ही, अचूक, ठीक आहे, मग तुमचं हा उडला, अचूक केलं तर ओके, एकच ऑप्शन उडतोय. पुढं वेळ आणि स्थळाचे बंधन या समाज माध्यमांना नाही. Okay, there is no barrier of time and place for social media, बरोबर आहे ना, कोणी कुठे पण हे यूज करू शकतं. सो ब बरोबर. आधुनिक समाज माध्यमांनी एक आभासी विश्व निर्माण केला आहे. Modern social media has created a virtual world. So काय तुम्ही सांगू शकत नाही खरं आहे खोटं आहे, काही काही न्यूज दिसतात तुम्हाला बघा आजकाल तर. सो हे पण बरोबरच आहे. आधुनिक समाज माध्यम हे विश्वव्यापक आहेत. Modern social media is universal in nature, obviously कोणी कुठेही न्यूजला ॲक्सेस करू शकतं, काही कुठे सगळीकडे चालू आहे. सो तुमचं ब क ड बरोबर आहे, फक्त अ रॉंग आहे कारण इथं आहे यायला पाहिजे.
37चं उत्तर येईल तुमचं A is incorrect, B C D correct. Next पेजवर या 38. भारतीय वृत्तपत्र परिषदेच्या प्रेस काउन्सिल ऑफ इंडिया रचनेबाबत जोड्या ओळखायच्यात तुम्हाला, जोड्या जुळवायच्यात. राज्यसभा सदस्य जे आहेत ते किती असतात तिथं? राज्यसभा सदस्य असतात 2. लोकसभेचे सदस्य किती असतात? तर ते असतात 3. कार्यरत पत्रकार किती आहेत? तर ते आहेत तुमचे 7. आणि वृत्तपत्र संपादक हे आहे 6. सो कार्यरत पत्रकार आणि वृत्तपत्र संपादक, ओके. आणि राज्यसभा सदस्य बघा, सगळ्यात कमी जी संख्या आहे ती राज्यसभा सदस्यांची 2. सो तुम्ही अचं 3 केलं, अचं 3 केलं, तुमचे 2 ऑप्शन होतात, कारण राज्यसभेचे सदस्यच हे सगळ्यात ह्याच्यामध्ये जर म्हणाल तर महत्त्वाची व्यक्ती नाही का. म्हणजे लोकसभा राज्यसभामध्ये कम्पेअर केलं तर यांची संख्या कमीच असते नाही का, लोकसभेचे जास्त आहेत, यांचे कमी आहेत, हे 543 असतात. ओके, सो हे कमी आहेत राज्यसभा, तो यांचे कमीच लोकं असतील. सो राज्यसभेचं तुम्ही असं काय असं लॉजिक लावलं समजा नाही का, तुम्हाला जास्त काय माहीत नाही बा किती असतात, एवढं तर लॉजिक लावू शकता की राज्यसभा आणि लोकसभेशी जर कम्पेअर केलं आपण तर राज्यसभेचे लोकं कमी आहेत कम्पेअर टू लोकसभा, मग त्याचे कमी असतील. ओके, पत्रकार संपादक तर तुम्हाला ढिगाने भेटतील मार्केटमध्ये. ओके, सो हे तर हे दोघं महत्त्वाचे लोकं आहेत. ओके, आणि त्यात पण हे कमी, यांची संख्या कमी आहे, तर मग अ तुम्ही सगळ्यात कमी घेतलं 2. ओके, मला काहीच माहीत नाही, मी असं अटेम्प्ट करतो क्वेश्चन. सो अ मी 2 घेतला, कळते का? 2 घेतला म्हणजे 3वर ऑप्शन आहे हा, म्हणजे अचं माझं 3 आलं, म्हणजे माझं हे आयदर हे उत्तर आहे किंवा मग हे उत्तर आहे, समजतंय का? सो असं केलं, लोकसभा पण तिथंच येईल मग. ओके, लोकसभा पण हे 6 आणि 7 लोकसभेचे देण्यापेक्षा ते थोडेच देतील ना, कारण 6-7 हे ढिगाणी असणारे लोकं देतील. आता तुम्हाला कार्यरत पत्रकार आणि संपादक माहीतच नाहीत किती आहे, 6 आहे का 7, सोडून द्या, काहीच फरक पडत नाही. तुम्ही लोकसभेला 3 घेतलं, राज्यसभेला 2 घेतलं, तुमचं उत्तरच डायरेक्ट येते. कळलं? हे बघा, हा तुमचा एकच ऑप्शन आहे तसा 3-4चा, काहीच माहीत नाही, तर फक्त तुम्ही थोडं जरा कॉमन सेन्स वापरला की बाबा राज्यसभेचे का ठिकाणी लोकं पाठवतील तिकडे. Okay, so Press Council of India आहे, असं काही एवढं पण हे नाही आहे ते. ओके, त्याच्यामुळं पत्रकारांना जास्त तिकडं घ्यायचा प्रयत्न करतील ते 6-7. The Press Council of India is made up of 29 members including chairman and 28 other members. The Press Council of India's members represent working journalists, newspaper owners आणि members of parliament. Members chairman जो असतो युजली रिटायर्ड सुप्रीम कोर्ट जजचा जो असतो तो सुप्रीम कोर्टचा जज जो आहे रिटायर्ड तो चेअरमॅन असतो generally. Working journalist 13 members including 6 editors आणि 7 वर्किंग जर्नलिस्ट, 6 संपादक आणि बाकीचे तुमचे कार्यरत पत्रकार असतात. न्यूजपेपर ओनर्स 6 members including 2 each from big, medium and small newspapers. News agency managers 1 member. Members of parliament 5 members असतात बघा, 5, त्यातले आपले 3 लोकसभेचे आणि 2 राज्यसभेचे. Members from education, law and literature 3 members including each 1 is from the university UGCमधून नाही का, आणि बार काउन्सिल इंडिया आणि साहित्य अकादमी इथून एक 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 असतात रिस्पेक्टिव्हली. 39 बघा, 16 मार्च 2018 रोजी खालीलपैकी कोणत्या व्यक्तीची नियुक्ती भारतीय वृत्त परिषदेमध्ये झाली? आता बघा, हा तुम्हाला आधी हा विचारला, बेसिक स्टॅटिक विचारलं, आणि हा तुम्हाला आता विचारला इथं करंटचा. कसलं करंट? 2023चा पेपर आहे हा आणि 2018चा विचारलं आहे. सो विनय सहस्त्रबुद्धे, स्वप्नील दास गुप्ता आणि कोण आहे? श्रीमती मीनाक्षी लेखी. सो हे 3 आहेत, माहीत असेल तर ठीक, नाहीतर इथं आता काय करू शकता तुम्ही, इथं तुम्हाला फक्त एक उडावं लागेल तर कळेल नाही का. डॉक्टर मोहन यादवला जर उडवलं तुम्ही, डॉक्टर मोहन यादवविषयी काही माहीत असेल जर तुम्ही उडवला तर तुमचं इथं डायरेक्ट उत्तरच आहे नाही का. ड उडला, ड उडला आणि ड उडला. सो असा आहे हा प्रश्न. नेक्स्ट, खालीलपैकी अयोग्य ओळखायचं तुम्हाला. भारतीय वृत्तपत्र बघा, बॅक टू बॅक तुमचे वृत्तपत्र परिषदेचे प्रश्न आहेत. तिसरा प्रश्न, भारतीय वृत्तपत्र परिषदेची प्रथमतः स्थापना 4 जुलै 1966 राईट आहे, लक्षात ठेवा. भारतीय वृत्तपत्र परिषदेचे पहिले अध्यक्ष न्यायमूर्ती जे. आर. मुधोळकर होते. Okay, the first chairman of Press Council of India was Justice Mudholkar. Right आहे का नाही? कोण होतं? Justice C. K. Prasad. पहिला वृत्तपत्र आयोग 1954मध्ये स्थापन झाला. The first press commission was establish in 1954. बरोबर आहे का? नाही, 1952मध्ये झालेलं आहे. वृत्तपत्र परिषद अधिनियम 1966मध्ये झाले का संमत? नाही, 1965मध्ये. ठीक आहे. The Press Council Act was enacted in 1965 आहे इथं. सो त्याच्यामुळे हे उडलं, हे उडलं, हे उडलं. तुम्हाला ॲक्च्युली इथं त्यांना मला वाटतं चुकून त्यांना इथं योग्य लिहायचं असणार आहे. योग्य विधान ओळखा, योग्य विधान म्हणले असते तर तुमचं उत्तर आलं असतं फर्स्ट. ठीक आहे. अयोग्य विचारल्यामुळे हा प्रश्न झाला आहे रद्द, कारण इथे हे रॉंग आहेत, फक्त पहिलंच करेक्ट आहे. नेक्स्ट बघा 41, जनता पक्षाच्या स्थापनेतील घटक पक्ष सांगा. जनता पक्षाच्या स्थापनेमधील घटक पक्ष बघा. आता संघटना काँग्रेस म्हणजे ज्याला आपण म्हणतो सिंडिकेट काँग्रेस, म्हणजेच काय येते तर तुमची INCO नाही का, ओ म्हणजे ऑर्गनायझेशन. सो INCO जी आहे त्यालाच आपण सिंडिकेट काँग्रेस म्हणतो. ओके, मराठीमध्ये संघटना काँग्रेस. सो जनसंघ, भारतीय लोकदल आणि समाजवादी पक्ष. सो हे सगळे तुमचे जनता पक्षामध्ये होते. सो अ जर घेतला तुम्ही बरोबर तुमचं उत्तर आलं. ओके, क ड हे नाहीत त्याच्यामध्ये, 1 2 1 2 त्यांनी चुकीच दिलेत. सो हे बघा, हे तुमचं जो आहे मर्जर जे झालं जनता पक्षात, काय काय Indian National Congress Organisation O म्हणजेच काय तुमची सिंडिकेट काँग्रेस.
हिला सिंडिकेट काँग्रेस म्हणतात. भारतीय जनसंघ नाही का, दुसरी काँग्रेस होती तुमची इंदिरावाली काँग्रेस आणि ही तुमची जे बाकीचे सिंडिकेट. सो भारतीय जनसंघ, भारतीय लोकदल, Socialist Party, Congress Party for Democracy हे सगळे तुमचे होते जनता पार्टीमध्ये. ठीक आहे. ॲब्रिवेशन JP म्हणतात त्याला. प्रेसिडेंट कोण होतं? नवनीत चतुर्वेदी. जयप्रकाश नारायण फाउंडर आहेत त्याचे. फाउंडेड कधी? 1977ला फॉर्म्ड. 42, खालीलपैकी कोणत्या निवडणुका सुधारणा 1996च्या नंतर झाल्यात? सो टपाल मतपत्रिकेद्वारे मतदान म्हणजेच काय? वोटिंग थ्रू पोस्टल बॅलेट, बरोबर आहे का? बरोबर आहे. 1996 नंतर झाले. मतदार याद्यांचा मोफत पुरवठा म्हणजेच free supply of electoral roll, right आहे का? राईट आहे. मतदानाच्या दिवशी कर्मचाऱ्यांना सुट्टी आणि शस्त्रास प्रतिबंध म्हणजेच holiday to employees on the polling day आणि प्रोहिबिशन ऑफ आर्म्स हे कधी झाले? तर हे 1996चे आहेत. ओके, सो त्याच्यामुळे हे रॉंग होते. आपल्याला 1996च्या नंतर विचारलं. सो अ ब येईल त्याच्यामध्ये, हे दोन येणार नाहीत. आणि प्रॉक्सीद्वारे मत देण्याची सुधारणा म्हणजेच सुविधा म्हणजेच facility to opt to vote through proxy. So हे ए, बी आणि ई बरोबर आहेत. ए, बी, ई कुठे येते? चौथ्या ऑप्शनला. ओके, ह्या मधल्या ज्या आहेत ह्या तुमच्या 1996च्या आहेत, एक्झॅक्ट 1996च्या, आणि 1996च्या नंतरच्या आहे ए, बी, ई आहेत. नेक्स्ट बघा 43, VVPAT बाबत अयोग्य विधान ओळखा. आता 2013मध्ये VVPATचा उपयोगाबाबत कायद्यामध्ये सुधारणा करण्यात आली. The law for using VVPATs was amended in 2013. बरोबर आहे का? बरोबर आहे. 2013मध्ये नोकसेन विधानसभा मतदारसंघाच्या पोटनिवडणुकीत VVPATचा पहिल्यांदा उपयोग करण्यात आला. VVPAT were first used in by election to the Noksen Legislative Assembly constituency in 2013. So बरोबर आहे. VVPATसह EVM हे मतदान प्रणालीची अचूकता व पारदर्शकता सुनिश्चित करते. EVMs with VVPAT ensure the accuracy and transparency of the voting system, हे सुद्धा बरोबर आहे. आणि हा जो चौथा ऑप्शन आहे इथं त्यांनी फिरवले. काय फिरवले तर 2014च्या लोकसभा निवडणुकीत देशातील निवडक 10 लोकसभा मतदारसंघात VVPATचा उपयोग करण्यात आला. किती? 10 आहेत का? नाही. किती आहेत ते? 8 आहेत. Okay, VVPAT were used in 10 selected, 10 not 10, it's a 8 selected parliamentary constituencies in the country in 2014 Lok Sabha election. So तुमचं अयोग्य जे विचारले उत्तर येईल तुमचं 4. 44 बघा, अयोग्य विधान ओळखा. तारकुंडे समिती 1974मध्ये नियुक्ती करण्यात आली. Tarkunde committee was appointed in 1974. Tarkunde समितीने आपला अहवाल 1975मध्ये दिला. Tarkunde committee submitted its report in 1975. बरोबर आहे. तारकुंडे समिती संसदीय अधिकृत समिती आहे का? नाही. तर ही जयप्रकाश नारायण यांनी अपॉइंट केली होती, अधिकृत समिती नाही. त्याच्यामुळे तुमचं उत्तर येईल क, अयोग्य विचारलेलं आहे. Tarkunde Samiti, Jayaprakash Narayan had appointed a committee to study and report on the scheme for electoral reforms, नाही का, इलेक्ट्रॉल रिफॉर्म्सचा अभ्यास करण्यासाठी in 1974 under the chairmanship of V.M. Tarkunde, known as JP committee or Tarkunde committee.
तिला JP committee पण म्हणतात किंवा तारकुंडे कमिटी पण म्हणतात. 1974ला अपॉइंट केली होती ती. 1975मध्ये त्यांनी अहवाल दिलेला आहे. सो इलेक्ट्रॉल रिफॉर्म्स, निवडणूक सुधारणा संबंधित ती कमिटी होती. Besides the recommendations, the committee recommended that the minimum age for voting should be 18 years. It was enacted by the 65th Amendment. म्हणजे हे जे आपण म्हणतो की 18 वय पाहिजे मतदानाला, जे आपलं 61व्या घटना दुरुस्तीने आलं 1988मध्ये, ही यांनी शिफारस केली होती. कोणी? तारकुंडेने. सो लक्षात ठेवा. The committee submitted the report in 1975. Vitthal Mahadev Tarkunde has been referred to as the father of the civil liberties movement in India. हे पण लक्षात ठेवा. 45 बघा. भारतीय केंद्रीय निवडणूक आयोगाच्या खालील मुख्य निवडणूक आयुक्तांचा क्रम त्यांच्या कार्यकालानुसार लावा. Arrange the following Chief Election Commissioners of the Chief Election Commission of India according to their tenure. So M S Gill जे आहेत ते कधीचे आहेत? 1996 2001चे. हे बघा, इथंच बघा एकदा. MS Gill 1996 2001, TS Krishnamurthy 2004-5, Gopal Swami 2006-9, SY Qureshi 2010-12. Okay, हे तुम्हाला सगळ्यांचा क्रम माहीत पाहिजे. फायनान्स कमिशन झालं, चीफ इलेक्शन कमिशनर झालं, परत काय असतं तुमचं ॲटॉर्नी जनरल ऑफ इंडिया झालं. ओके, बरेच आहेत ना. सो हे पाठच पाहिजे की कसा कसा क्रम आहे, कोण आधी आलं होतं, कोण नंतर आलं, कोणाचा जास्त काळ टेनर आहे ते. 46, सर्व शिक्षा अभियानाबाबत योग्य विधान ओळखा. सर्व शिक्षा अभियान हे 2001-2 मध्ये प्रारंभ करण्यात आले, बरोबर आहे. सर्व शिक्षा अभियानाचा उद्देश उपयुक्त व योग्य प्राथमिक शिक्षण उपलब्ध करून देणे असं आहे, बरोबर आहे. याच्यामध्ये काय असं हे नाही आहे, फॅक्च्युअल वगैरे काही दिसत नाही, अ आणि बरोबर आहे. बेटी बचाओ बेटी पढाओ हे कशाचं घोषवाक्य आहे? याचं नाही आहे. याचं घोषवाक्य काय आहे सर्व शिक्षण अभियानाचं? सब पढे सब बढे. सो त्याच्यामुळे हे तुमचं रॉंग झालं. क अ ब उत्तर आहे फक्त तुमचं. बेटी बचाओ बेटी पढाओ ही डायरेक्ट तुमची स्कीमच आहे. ओके, घोषवाक्य वगैरे काय असं काही सीनच नाही याचा. पुढं 47 बघा. ई पाठशालाची संसाधने डॅश डॅश भाषेमध्ये. आता हिंदी तर असणारच आहे. ओके, हिंदीला तुम्ही काय करू शकत नाही. ओके, हिंदी तर 100% असणारच. सो हा तुमचा ऑप्शन उडला. ठीक आहे, इंग्रजी पण असणारच ना. आता ई तुम्ही ऑनलाईन चाललं आहे सगळं, इंग्रजीशिवाय होऊ शकतं का? सो हिंदी आणि इंग्रजी असणार. सो ड आणि ई असणारच 100%. सो हे दोन उडले, ड आणि ई फक्त इथंच राहिले. आता तुम्हाला फक्त इथं अ घ्यायचा का फ, म्हणजे मराठी घ्यायचं का उर्दू असा विषय, मराठी घ्यायचा का उर्दू, तर उर्दू आहे, मराठी नाही आहे. ठीक आहे, सो लक्षात ठेवा. हे बघा, the resources on e Pathshala are available in English, Hindi, Urdu languages. Key points about e Pathshala काय आहे तर multiple languages, you can access educational content on the platform in all three languages. Mobile app access, the e-Pathshala mobile app also supports this language. Variety of resources, this includes textbook, audio, video, e-pubs, flip books in the mentioned languages. So हिंदी, इंग्लिश, उर्दू, ई पाठशाला, लक्षात ठेवा. 48, भारतीय उच्च शिक्षणासमोरील आव्हाने कोणती? आता हा जो प्रश्न होता बघा आधीचा, तुम्ही उडवायला किती म्हणजे अटेम्प्ट करायला किती इझी होता बघा. हिंदी इंग्रजी तुम्हाला घ्यावंच लागेल कम्पेअर टू बाकीचं तेलुगू, मल्याळम. सो हे तर कंपल्सरी घ्यावंच लागेल. सो तुम्ही घेतलं ड आणि ई, तर तुमचे हे दोन ऑप्शन उडले, ड आणि ई सोबत घ्यायचे म्हटल्यावर, तर 2 आणि 4मध्ये तुमचं उत्तर. आता मला सांगा तुम्ही अ घ्याल का फ घ्याल याच्यावर तुमचं आहे नाही का. जर तुम्ही असा विचार केला की बाबा उर्दू मायनॉरिटी नाही का, ऑल ओव्हर इंडिया आहेत नाही का मुस्लिम्स, उर्दू भाषा वगैरे, आणि उर्दू कम्पेअर टू मराठी नाही का, मराठी आपले जास्त मेजॉरिटी महाराष्ट्रामध्ये किंवा आजूबाजूला, पण पूर्ण भारताचा विचार केला आणि मायनॉरिटीचा पण विचार केला नाही का, आपण मायनॉरिटी स्टेटस जे बघितलं, जे बौद्ध, शीख, जैन, मुस्लिम, सो हे सगळे मायनॉरिटीमध्ये मग तुमचे मुस्लिम पण येतात. Okay, all over India. So तुम्ही तसं जर विचार केला तर तुम्हाला उर्दू घ्यायला पाहिजे. ओके, सो त्याच्यामुळे तुम्ही घेऊ शकता हा ऑप्शन, काहीच माहीत नसताना अटेम्प्ट करू शकता. 48, भारतातील उच्च शिक्षणासमोरील आव्हाने कोणती? आता हे पण तुमचे एकदम हातातले मार्क, काहीच माहीत नाही तुम्हाला तरी पण अटेम्प्ट करू शकता. का आव्हान विचारले ना, निगेटिव्ह विचारले, आव्हान म्हणजे निगेटिव्ह असतं, तर त्याचे सगळे जे ऑप्शन असेल ते पण निगेटिव्ह असतील. आव्हाने आता बघा, निकृष्ट दर्जाच्या संस्थांची संख्या वाढ म्हणजेच mushrooming of low quality institute, negative option आहे, बरोबर यायला पाहिजे. व्यावसायिक अभ्यासक्रमावर कमी लक्ष म्हणजेच less focus on vocational courses, हा पण निगेटिव्ह ऑप्शन आहे. आव्हान विचारलं आहे. मंद गतीने मंजुरी आणि निधीचा कमी वापर म्हणजेच slow sanction and under utilisation of funds, negative option आहे. शिक्षणामध्ये माहिती तंत्रज्ञानाचा उपयोग, आता यूज ऑफ इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, आता हा पॉझिटिव्ह ऑप्शन दिसतोय ना, this is positive option की तुम्ही माहिती तंत्रज्ञान वापरताय, सो त्याच्यामुळे हा उडला. अ ब क तुमचं उत्तर डायरेक्ट हातातले मार्क. 49, शैक्षणिक तंत्रज्ञानाच्या उद्देशासंदर्भात खालील विधानांपैकी चूक बरोबर ओळखा. आता तुम्हाला चूक बरोबर कशाबद्दल ओळखायचं तर एज्युकेशनल टेक्नॉलॉजी, हे पण तुमचं हातातले मार्क, उद्दिष्ट विचारले तुम्हाला. उद्देश, शिक्षणाचा खर्च कमी करायला पाहिजे, ऑब्वियसली करायला पाहिजे, to reduce the cost of education करायला पाहिजे. अध्ययन प्रक्रिया अर्थपूर्ण करणे, तुम्ही टेक्नॉलॉजी आणता तर ऑब्वियसली खर्च कमी होणार ना, अध्ययन प्रक्रिया अर्थपूर्ण होणारच आहे, to make the learning process meaningful, बरोबर आहे. नवीन किंवा जुन्या तंत्राचा पूर्वग्रहरहित दृष्टिकोनातून वापर करणे, किंवा जर तुम्ही असं करताय कसं विदाऊट बायस नाही का, to use new or old techniques without bias, चांगली गोष्ट आहे ना, बायस वगैरे तुम्ही काय ठेवत नाही. शिक्षण प्रक्रियेचा वेग वाढवणे, to increase the speed of education process. So सगळे ऑप्शन तिथं बसतात, काही तिथं जास्त डोकं लावण्यासारखं नाही, हातातले मार्क आहेत.
50, खालीलपैकी अयोग्य. आता इथं परत आयोग गणला आहे नाही का ऑप्शन द्यायला. स्वयं हे भारत सरकारद्वारे विकसित केलेले राष्ट्रीय मूकचे पोर्टल आहे. Swayam is the national MOOC portal being developed by Government of India. बरोबर आहे का? नाही. भारत सरकारने नाही डेव्हलप केलं, ते कोणी केलेलं आहे? This is developed by AICTE. So त्याच्यामुळे फर्स्ट ऑप्शन रॉंग. स्वयं अंतर्गत 7 राष्ट्रीय समन्वयकांची नियुक्ती करण्यात आली. 7 केले का? 7 national coordinators have been appointed under Swayam. 7 आहे का? नाही. किती आहेत ते? 9 आहे. सो तुमचा first option wrong, second option wrong झाला इथंच रद्द. NPTEL online प्रमाणपत्र अभ्यासक्रम हे स्वयं अभ्यासक्रमांपेक्षा वेगळे आहे. NPTEL online certification courses are different from Swayam courses, तो राईट आहे. NPTEL हे स्वयंचे अभियांत्रिकीसाठी अधिकृत राष्ट्रीय समन्वयक आहे. NPTEL is the official Swayam national coordinator for engineering. So हे सुद्धा बरोबर आहे. Okay, all NPTEL courses are considered Swayam courses, but not all Swayam courses are from NPTEL. Okay, ही एक फॅक्ट लक्षात ठेवा. सो त्याच्यामुळे तुमचे हे दोन्ही ऑप्शन बरोबर आहेत, वरचे दोन रॉंग आहेत, त्याच्यामुळे हा प्रश्न झालेला आहे रद्द. ठीक आहे, थांबू आपण, बाकीचं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू.